ताई, काय सांगाल, नवरात्री उत्सवानिमित्त श्री स्वामी सेवा केंद्रामध्ये उत्सव सुरू आहे, पारायण सुरू आहे, काय सांगाल?
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज रघुनाथ परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन.
माईक ठेवा, माईक धर त्याच्या.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ महाराज गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. आता आपण नऊ दिवस झाले, पहिल्या दिवशीपासून आपण आई भगवतीची दुर्गा सप्तशती, श्री सूक्त जी काही पाठात्मक हजारोंच्या संख्येने आपण नऊ दिवस झाले आई भगवतीची दुर्गा सप्तशती ही सेवा करत आहोत. या सेवेचं फळ असं आहे की आई भगवती धन, धान्य, आयु, आरोग्य, ऐश्वर या सगळ्या गोष्टी आई भगवती पूर्ण करतात. आपण म्हणतो ना की आई वडील आपले लाड करतात, त्यापैकीच ही आपली आई भगवती, आई जननी जी आपल्याला खूप आपले लाड करते. आणि नऊ दिवस सर्व सेवेकऱ्यांकडून आम्ही नऊ दिवस झाले जास्तीत जास्त संख्येने, हजारोंच्या संख्येने आपण इथं पाठ केले आज. आणि आज आम्ही सर्व सेवेकऱ्यांनी मिळून अष्टमीचा आईच्या चरणी हवनयुक्त सेवा आम्ही सर्वांनी अर्पण केलेली आहे. आई राजा देव.
खरं तर आपण बघतोय मराठवाड्यावरती खूप ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. काय आता स्वामींकडे आणि नवरात्र उत्सवानिमित्त आई अंबाबाईकडे काय मागणं मागितलं?
पूरग्रस्त परिस्थितीत मी एवढंच सांगेन की स्वामी महाराजांना व आई भगवतीला एवढी एवढंच साकडं आहे किंवा एवढीच विनंती आहे की जे काही आमच्याकडनं चुकून काही अपराध झाले असतील मानव जातीकडनं, त्याचीच ही शिक्षा आहे असं मी म्हणेन. पण आपणच केलेले अपराध त्या क्षमा करतील. स्वामी महाराजांकडे एवढीच विनंती आहे, आई भगवतीकडे एवढीच विनंती आहे की जो काही पूर पूर भाग आहे तर तिथं काही ही परिस्थिती आमच्या आमचा मदतीचा हात स्वामी समर्थ अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा ज्या हजारोंच्या संख्येने आमचे बाहेर विदेशात परदेशात इथं पण जे काही सेवा केंद्र सहा हजार सेवा केंद्र आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही पूरग्रस्तांना मदतीचा हात नक्कीच देऊ असं मी तुम्हाला स्वामींच्या चरणी आणि आई भगवतीच्या चरणी साकडं घालते.
तुम्ही देखील.
तीन. नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात बहुजन हिताय लाईव्ह चॅनल. आपण शाहूनगरमध्ये, शिवाजीनगरमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत, चिखलीमध्ये. आज नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून स्वामी समर्थ या केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून देवीला काही गोष्टी अर्पण केल्या जातात. त्याच अर्पण करत असताना दहा अलंकार त्यांनी काय केलेले आहेत, आज सर्व महिला महिलांनी एकत्र येऊन पारायणाच्या माध्यमातून होम होम करून त्यांनी काय केलेले आहेत, अर्पण केलेलं आहे. तसेच आपण थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत की ह्या अर्पण केलेल्या ज्या अलंकार आहेत त्या कोणत्या भावनेने तुम्ही अर्पण केलेल्या आहेत, त्याच्या आपण या ठिकाणी काय करणार, स्पष्टता घेणार आहोत.
अध्यात्म आणि विज्ञानाची माहिती द्यायची त्याच्यात.
तुम्ही जे अलंकार आपण मातेला अर्पण केलेले आहेत तर त्याचा संदर्भ काय, म्हणजे विज्ञानाशी काय आधारित आहे, त्याचं कारण काय आणि ते माणसाला कसं पूरक आहे?
आता आपण आज भगवतीला अकरा अलंकार अर्पण केले. त्याचं महत्त्व असं आहे की आपली जी भारतीय संस्कृती आणि भारतीय संस्कृती ही माता बहीण माता भगिनींनी टिकवून ठेवली असं गुरुमाऊलींचं वाक्य आमचं वारंवार सांगतात माऊली.
थोडं पुढे.
आई भगवतीच्या चरणी हे अकरा अलंकार अर्पण करायचं माध्यम एवढंच आहे की बाबा आता सा पहिला अलंकार आपला साडी चोळी आहे, हळदी कुंकू आहे, गुलाल शेंदूर आहे, जोडवे विरोधे आहेत त्यामध्ये. तर हे सगळं आपल्याला अखंड सौभाग्य देणारं प्रतीक आहे. आई भगवतीला आपण हे अर्पण केलं तर आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती होईल. आणि त्याचं वैज्ञानिक असं महत्व आहे की जोडवे घातल्यावर आपल्याला जे काही स्त्रियांचे आजार वगैरे असतात ते होत नाही. परत हळदी कुंकू लावल्याने आपल्याला आपल्या पतिराजांचं दीर्घायुष्य वाढतं, आज त्यांना उत्तम आरोग्य लाभतं. आणि जे काही त्याच्या पुढचे अलंकार आहेत, पंचखाद्य आहे, ते आईला आपण नैवेद्य म्हणून हे करतो. पुरणपोळीचा नैवेद्य आहे, खेळणा पाळणा हे आपण आई भगवतीला अर्पण करतो की बाबा ज्यांना संततीचे आता बरेच प्रॉब्लेम अशा आहेत महिलांना की संततीचा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना असतो. तर माऊलींनी असं सांगितलं की बाबा जे काही आईला आपण जी आळवणी केली तर आई आपली इच्छा पूर्ण करते, त्यासाठी आपण आईला खेळणा पाळणा हे पण अर्पण करतो. त्यानंतर आपलं ओटीचं सामान, ओटीचं सामान हे तर आपण घरी अतिथी आल्यावर जी काही महिला आली आहे तिथं आपण सागर संगीत बाबा तिचं मान सन्मान याप्रमाणे आपण आई भगवतीचा मान सन्मान म्हणून ओटीचं साहित्य आई भगवतीला अर्पण करतो. त्यानंतर शेवट आपला अलंकार आहे पाच फळे. तर जी काही आपण अकरा अलंकारानंतर जी काही आपली नऊ दिवस सेवा केली, जी काही आपण आई भगवतीच्या चरणी कोणत्याही प्रकारची नऊ दिवस आपण जी सेवा केली त्याचं फळ सर्व मानवजातीला व केलेल्या सेवेला फळ दे आई, आणि जे काही दुःख दारिद्र्य आहे ते तुझ्या पदरात घे आणि आम्हाला सुख शांती समृद्धी आरोग्य धनधान्य हे आपल्या आशीर्वादाने मिळू दे आणि आमच्या पदरात ते फळ पडू दे, यासाठी आपण शेवटचा अलंकार आईच्या आई भगवतीचा पाच फळे हे अर्पण करतो.
मग होम होम तुम्ही करता तर त्यातला किती महिला म्हणजे एकत्र येऊन ह्या केंद्राच्या माध्यमातून?
काय करतात, याचना करतात.
अगोदर आपण नऊ दिवस आता नवरात्र चालू झाल्यानंतर पहिल्या दिवसापासून आपल्या इथं पठण चालू असतं दुर्गा सप्तशती. रोज दिवसभरामध्ये महिलांना जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आणि सकाळी सामुदायिकरित्या दोन बॅचमध्ये, संध्याकाळी दोन बॅचमध्ये आईची आपण हजारोंच्या संख्येने पाठ होतात आपल्या इथं. आज पण आपण हजारोंच्या संख्येने इथं आपण होम हवन केलेले आहे. प्रत्येक वेळेस महिला भरपूर सहकार्य करतात आणि त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून आपण हे सर्व कार्य सुरू ठेवतो.
आपण पाहिलेलं आहे की बहुजन हिताय लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आलेलो होतो. स्वामी समर्थ केंद्र जे आहे त्याचं आपण या नवरात्राच्या उत्सवाच्या माध्यमातून ज्या महिला, हजारो महिला एकत्र येतात आणि होम हवनच्या माध्यमातून त्यांनी काय केलेलं आहे की आपल्या पतीला, आपल्या कुटुंबाला सुखी ठेवण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे की अकरा प्रकारचे जे अलंकार आहेत त्यांनी काय केलेले आहे त्या देवीला आज या होम हवनच्या माध्यमातून समर्पित केलेले आहेत. निश्चितपणे आज खरं तर महाराष्ट्रामध्ये मोठा ओला दुष्काळ निर्माण झालेला आहे. त्या दुष्काळाच्या माध्यमातून मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुराच्या पाण्याने आणि पावसाच्या पाण्याने माणसाचं थैमान म्हणजे मातल्यासारखं झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जी मदत म्हणजे या केंद्राच्या माध्यमातून सध्या सुरू आहे निश्चितपणे ते वाखाणण्यासारखं आहे. आणि अशा स्वामी समर्थच्या मा महाराजांच्या माध्यमातून निश्चितपणे त्यांना सुख समाधी कसं मिळेल, समाधान त्यांच्यामध्ये कसं निर्माण होईल आणि आलेल्या संकटाला कसं सामोरं जाईल त्यासाठी खऱ्या अर्थानं म्हणजे या होम हवनची काय झालेली महत्त्व म्हणजे प्राप्त कुठेतरी झालेलं असं आपल्या भगिनींकडून हे लक्षात आलेलं आहे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel, like comment share करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनल आपण जास्तीत जास्त लोकांमध्ये आपल्याला हे उत्सव घेऊन जायचा आहे. आणि आजच्या प्रसंगाला आपण काय करायचं आहे की चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आता फक्त.